हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला मैत्रिणींनो, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे एका नवीन छान अशा पॉझिटिव्ह थॉटबरोबर. तर कुठलाही एक छान पॉझिटिव्ह थॉट आपण नवीन दिवसाच्या याच्यामध्ये केला पाहिजे, तो नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये छान अशी उन्नती आणि प्रगती घेऊन येणार. तर ताईंना आजकाल व्हिडिओ थोडेसे छोटे येत आहेत एक 2-3 दिवसापासून, पण थोडीशी गडबड चालू आहे पाठीमागं, तरी पण या गडबडीतनं धावपळीतनं सुद्धा टाकण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, जसं होईल तसं ॲडजस्ट करतोय. तर मग नक्कीच परत पुन्हा सारखे आपले टायमाचे व्हिडिओ येतील. तर इथं पहा आमची स्वीटी आणि स्वीटीचे छोटे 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 सगळे पिल्ले किती छान असे झोपलेले आहेत पहा इथं, एकदम क्यूट असे. तर यातलं आहे ना ताईंनो एक पिल्लू, त्याचे डोळे ना वेगळेच आहेत, म्हणजे असे निळे डोळे आहेत. निळे डोळे म्हणजे एक वेगळ्याच प्रकारचे डोळे आहेत. मी तर म्हणजे पाहिलेले नाही अजून, आता हे सगळे झोपलेले आहेत, नाही तर तुम्हाला दाखवलं असतं, उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवल. म्हणजे अशा डोळ्याचं मांजरीचं पिल्लू मी पहिल्यांदा पाहिलं. नॉर्मली पिवळसर थोडेसे असे ब्राउनिश डोळे असतात, पण एकदम निळे, जसे की आपण लेन्समध्येच पाहतो फक्त ते लेन्स, ज्यावेळेस निळसर रंगाच्या लेन्स असतात ना स्काय ब्ल्यू कलरच्या, त्याच आपण पाहतो. पण ह्या एका पिल्लाचे ओरिजिनल डोळे निळे आहेत, कसं काय मी तर पहिल्यांदा पाहिलं. मी दाखवल तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये, तुम्ही जर पाहिलं असेल तर नक्की सांगा. तर आज ना एक वर्ष झालं, एक दोन लहान मुलं आमच्या रिलेटिव्समध्ये जे आपले नर्सरीवाले भाऊ येतं त्यांचे आणि त्यांच्या शेजारचा एक मुलगा, हे पहा दोन हे चिमुरडे, एक 10वीला होता आणि एक 7वीला होता. एक वर्षापूर्वी आम्हाला सोडून गेले ते, पाण्याला गेले, पाण्याच्या टाकीत पोहायला गेले उन्हाळ्याच्या दिवसात मागच्या वर्षी, आणि करंट उतरलेला होता. दोघंही जण तडफडून अगदी त्याच्यात त्यांचा जीव गेला. असं नको व्हायला होतं, पण आता देवाची काय इच्छा होती माहिती नाही. तर ह्या दोन्ही मुलांचे पहा निरागस फोटो इथं लावलेले होते. खूप छोटा, एक 10वीला आणि एक 7वीला म्हणल्याच्या नंतर त्यांचं आयुष्य कुठंतरी चालू होणार होतं, तोच संपलं. पण आता देवाची काय इच्छा होती देवालाच माहिती. छोट्या बहिणीने जाऊन पाहिलं, खूप वेळचं येईनात म्हणून पोहायला गेलेले बाहेर का निघानात म्हणून जाऊन पाहिलं तर दोन्ही मुलं वरती आलेले होते फुगून. तर अशा प्रकारचं एक भयानक कृत्य गेल्या वर्षी आमच्या इथं घडलं आणि त्या दुःखातून अजूनही त्यांची फॅमिली म्हणजे हे बाहेर आलेली नाही आहे. कुठल्याही आईचं पहा लेकरू म्हणजे असं समोर असं झाल्याच्या नंतर किती त्या आईच्या काळजाच्या म्हणजे काळजाला चिरा पडत असतील, आपल्यासारख्याला कसं होतं. अक्षरशः त्या आईकडं आज जरी पाहिलं तर डोळे एकदम पाणावतात, इतकं वाईट ही घटना घडलेली आहे. खरं तर आहे ना असं देवाने सुद्धा असं लहान मुलांबरोबर नाही केलं पाहिजे हो. हे सगळं ठीक आहे, पण लहान मुलांबरोबर असं काही घटना नाही झाल्या पाहिजे. तर त्या त्यांच्या वर्ष श्राद्धाच्या याच्यामध्ये त्यांनी प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीला ना एक एक झाड दान केलं, हे नारळाचं एक एक झाड. तर खूप छान काम केलं त्यांनी. नक्कीच हे झाड आता जे पण व्यक्ती इथं आले होते पाहुणे रावळे सगळ्यांना एक एक झाड त्यांनी दिलं आणि या झाडाचं छान असं पालन पोषण करायला सांगितलं प्रत्येकाला झाड देऊन, कारण दुसरं काही हे करूस तर एक छान असा उपक्रम त्यांनी हे केलं. वृक्षप्रेमी तर ते आहेतच, त्यांची खूप मोठी नर्सरी वगैरे आहे. आपण एक दोन व्हिडिओ पण टाकलेले आहेत त्यांच्या नर्सरीचे. आपलं जे पण प्लांटेशन आहे सद्गुरू हायटेक नर्सरी, जे की हायवे रोडला आहे, नगर पुणे हायवे रोडला, तर त्यांनीच केलेलं आहे. पहा किती सारे झाडं त्यांनी हे करून ठेवले होते इथं. येणाऱ्या प्रत्येक लोकांना एक एक झाड घेऊन जा असं त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्या झाडाची खूप छान अशी काळजी घ्या असं सुद्धा. तर गेल्या 2-3 दिवसापासून ना कार्यक्रम किंवा मार्केट इकडं जा शॉपिंग हे ते सगळं चालूच आहे. त्यामुळे थोडासा वेळेअभावी व्हिडिओ थोडे लेट पण येत आहेत आणि प्रॉपर येत पण नाही येतं, वेळ मिळत नसल्या कारणाने. आता तिकडनं आलो दुपारी पुन्हा, मग आज देवकार्य होतं, जे की लग्न आहे माहिती आहे जावेचं मुलीचं, तर मग त्याचं देवकार्य आज होतं. तर मग थोडंसं लेटच गेलो आम्ही, काही लवकर गेलो नाही, कारण इकडचं पण अटेंड करायचं होतं, हे पण अटेंड करायचं होतं. त्यामुळं मग आता देवकार्य असल्याच्या नंतर नॉनव्हेजचंच असतं. पहा भाकरी, बाजरीची भाकरी आणि बोकड वगैरे कापावं लागतात त्या. त्यानंतर न खाणाऱ्यांसाठी इथं छोलेची भाजी वगैरे बनवलेली होती ऑलरेडी. आणि आता लग्न घर म्हणल्याच्या नंतर काय सगळं आता थोडे दिवस बिझी बिझीच चालणार. त्यानंतर इथं पहा बाहेर सगळेजण जेवायला वगैरे बसले होते, चांगले 12 वाजले सगळं काही आटपूस वगैरे. तर थोडा थोडा व्हिडिओ घेतला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा, त्याच्यामुळेच आज व्हिडिओ लेट आला, व्यवस्थित म्हणजे टायमावर आला नाही. आणि तुमचे दाजी आज म्हणत होते नर्सरीमध्ये चला, नर्सरीतील आपल्या सॉरी नर्सरीत म्हणते गोशालेमध्ये, तर आपल्या गोमातेसाठी आज ऊस गेला होता तिथं आणि डॉक्टर पण गेले होते थोडंसं त्यांच्या चेकअपसाठी, कारण त्यांच्या अंगावरचे जे केस वगैरे गेलेले, अशक्तपणा आलेला, सगळं काय असेल ते चेकअप करण्यासाठी औषधं वगैरे हे पहा सलाईन वगैरे सगळं घेऊन डॉक्टर पण गेलेले होते. ह्यांच्याबरोबरच गेले. ते हे म्हणत होते चला थोडा वेळ, आम्ही म्हटलं नको आता खूप लेट झाले ऑलरेडी. मग एक काम थोडंसं लेट झालं की पुढचे सगळेच कामं लेट होतात, त्यामुळे आम्ही दोघींनी पण टाळलं, म्हटलं तुम्हीच जाऊन या. तर तुमचे दाजीच गेले होते. एक 4-5 दिवसा मिळून त्यांना, 4 दिवसा मिळून एक टेम्पो त्यांना ह्या अशा काही ना काही खाण्याचा जातो. ए कोणाला कोणाला नारळाचं पाणी वाटलं दाजीनी होय रे?
सगळ्यांना दिलं.
सगळ्यांना नारळाचं पाणी वाटू राहिले तर बाहेर गेलेत घेऊन अक्कासाठी. तू मला पण दिलेत, पण मला मी जेवले त्याच्यामुळे पिऊ वाटाना. तू रेडीमेड नारळाचं पाणी बघू द्या ती बॉटल, बघून द्या कोणती बॉटल आणली तुम्ही रेडीमेड नारळाच्या पाण्याची, बघू द्या. पण हे असं का असं ओरिजिनल मस्त लिहिलंय त्याच्यावर पण.
रिअल कोकोनट. ठीक आहे, आता कधी कधी इमर्जन्सीमध्ये मग काय,
हा मागच थोडं इकडं बोला थोडं, म्हणलं बघू द्या.
इमर्जन्सीमध्ये कधी कधी ठीक आहे.
पण तरी एवढं ओरिजिनल असेल ते.
तसं ओरिजिनल पाणी राहत नाही.
नाही तसं ओरिजिनल पाणी ते ओरिजिनलच, पण ठीक आहे, पण याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह जास्त नाही, ठीक वाटते जरा.
हा का,
तर चला, त्याच्यानंतर आपण एका वेगळ्या टॉपिककडे वळूयात. तर तो टॉपिक सगळ्यांना माहिती असावाच आणि असणारच आहे, कारण आजकाल न्यूजमध्ये सगळीकडे तेच चाललंय. काल परवापासून, 2 दिवसापासून जो की हल्ला झाला आतंकवाद्यांचा.
तर एका त्यांची कमेंट पण आली की काय जम्मू काश्मीरमध्ये काय चाललंय, राजूदादांना बोलून घ्या लवकर. पण राजूदादा खरं तर लग्नाला सुट्टी येणार होते, पण आता ह्या सिच्युएशनमुळं सुट्टी त्यांची कॅन्सल होणार आहे. आता बहुतेक ते नाही येऊ शकत लग्नाला. काळजाला सगळ्यांच्या चिरा येणारी घटना घडलेली आहे, म्हणजे एवढं भयानक कृत्य झालेलं आहे. आपण त्या जम्मू काश्मीरला मी तर स्वर्ग म्हणायची, सगळे स्वर्ग मानतात, कारण मी पाहून आलेली ती जागा इतकी सुंदर जन्नत म्हणून आपण तिथे फिरायला जातो वर्षात नाही एकदा. आणि त्याच टुरिस्ट लोकांबरोबर काय भयानक कृत्य तिथं झालेलं आहे. मिलिटन्स लोकांनी, आतंकवाद्यांनी अक्षरशः विचारून हिंदू हिंदू विचारून गोळ्या झाडलेल्या आहेत. म्हणजे किती लोकांना मारले. एक मुलगी सुद्धा मिसिंग आहे, 22 वर्षाची भंडाऱ्याची एक मुलगी मिसिंग आहे, तिचं काहीच आता पताच लागलेला नाहीये. आणि मुलांना आणि महिलांना काही केलेलं नाहीये, फक्त जेंट्स पुरुष मंडळी टार्गेट केले त्यांनी कमी वयाचे. म्हणजे एका एका घरातले अक्षरशः 2-2 3-3 जेंट्स पूर्ण नष्ट म्हणजे खतमच केलेत, पूर्ण जीव घेतलेला आहे. तर खरंच ना ऐकून मी तर सकाळी न्यूजला ऐकता ऐकता म्हणजे चपात्या लाटता लाटता डोळ्यात पाणी माझ्या थांबा एवढं विचित्र. म्हणजे एक बाई म्हणत होती की मला मला पण मारा, मला का सोडले, तर म्हणले मोदीला सांगायला तुला ठेवले, मोदी को जाके बाता दे.
मोदी सरकारला.
काही काही लेडीजनी ते बिचाऱ्यांनी टिकल्या काढून फेकल्या आणि जोरजोरात अल्लाह अकबर म्हणत होत्या का तर नाही का आम्ही त्याच्यामुळे वाचू, पण तरी सुद्धा त्यांच्या नवऱ्यांना सोडलं नाही. समोर त्यांच्या नवऱ्यांना गोळ्या घातल्या. आपण असं पाहतोय, ऐकतोय तरी आपल्याला इतकं वाईट वाटतं. त्यांनी तर समोर डोळ्याने
समोर एखादी गोष्ट होती म्हणल्यावर सोपं नाहीये एखाद्याला, कसं वाटत.
छोटे छोटे मुलं अक्षरशः किती रडतायत, आक्रोश पूर्ण त्यांच्या समोर, त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या वडिलांना गोळ्या घातल्या, बाप्पांना त्यांच्या छोटाली मुलं दोन असे होते बिचाऱ्या, नवीन न्यू मॅरिड लग्न आत्ताच झालेले होते आणि जम्मू काश्मीर फिरायला गेले, हनीमूनला गेले, त्यांच्याबरोबर पण
म्हणजे बायकोने हट्ट केला की जायचं तर जम्मू काश्मीरलाच फिरायला जायचं म्हणले आणि लग्नाला 4च दिवस झालते असं न्यूजमध्ये सांगत होते. आणि 6 दिवस का काय, आणि फिरायला गेल्याच्या नंतर तिच्या डोळ्यासमोर म्हणजे तिच्या हसबंडला मारलं, तर ती म्हणजे पस्तावा करत होती का मीच हट्ट केला की जम्मू काश्मीरला फिरायला जायचं म्हणून, नसतं गेलं असतं तर आज माझा वाचला असता.
6 दिवस नमाज येते का, नमाज येते का तुम्हाला म्हणता, असं म्हणून म्हणून विचारून हिंदू म्हणून म्हणून मारले. कितीतरी आपल्यासारख्या लेडीजने टिकल्या काढून फेकल्या, मंगळसूत्र काढून फेकले की त्यांना वाटत होतं आमचा जीव वाचन, पण तरी सुद्धा त्यांच्या नवऱ्यांना सोडलं नाही. म्हणजे इतकं भयानक आहे का घरातले तर वडील चुलते, हा 27 7 तशी का आहे, एक मिसिंग आहे, काही जखमी येतं.
आणि 4 जणांनी 27 जण मारले ना.
म्हणजे हे खूपच अतीच झालं ना ग, नाहीतर खूप सारं व्हायचं बरं का जम्मू काश्मीरमध्ये.
डायरेक्ट एक एक माणसाला 3-3 गोळ्या घातल्या, म्हणजे कुठंच जगलाच नाही पाहिजे तो असा रीतीने.
जगलाच नाही पाहिजे, म्हणजे अशा पद्धतीचं त्यांनी हे केलेलं आहे.
बिचाऱ्या बायका आक्रोश करतात, ते वाचवा माझ्या नवऱ्याला वाचवा हे ते, पण काय करणार आहे सिच्युएशन.
आणि घालून काय गेले, आपले इंडियन आर्मीचे कपडे घालून गेले पहा. म्हणजे ज्यावेळेस आपले सोल्जर्स त्यांना वाचवायला गेले तर ते लोक सोल्जर्सला सुद्धा घाबरत होते, ते लहान लहान मुलं सुद्धा, आमच्या मुलांना काही करू नका. आणि आपले महाराष्ट्रातले तर कितीतरी आहेत, पुण्याचे आहेत, साताऱ्याचे आहेत, कोल्हापूरचे आहेत, कितीतरी आहेत माहिती का महाराष्ट्रातले.
डोंबिवलीचं आहे, परत पुण्यातले, परत अजून जवळपासचेच गावातले.
म्हणजे फक्त लेडीज आणि लहान मुलं रिटर्न आले, तो जेवढे पण जेंट्स गेलते ना त्याच्यातलं कोणीच रिटर्न नाही आलं.
कुणीच रिटर्न नाही आले.
बरेच जण लपून पण बसलेले होते बघा कुठं कुठं कोप्यांनी वगैरे.
एकाने तर दरीतून उडी मारली एका जोडप्याने, तेव्हा कुठं ते वाचले. दरीतून उडी मारली म्हणून ते वाचले. त्यांचं पण येतंय पहा न्यूजला. पण अजून तर काय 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 माहिती किती तपास.
लपून बसलेले पण त्यांनी सापडून काढून म्हणजे मारले. 4 जणांनी जर 27 लोक मारलेत मानल्याच्या नंतर हे कुठंतरी आणि आतंकवादी याच्यामध्ये म्हणजे देशात आपल्या काय म्हणत नाही घुसू तरी कसं शकतात म्हणजे पहा ना तुम्ही.
घुसून. आणि आता उपाशी मरते आता कोण जाईल काश्मीरमध्ये फिरायला, कोण जाईल? कुणीच जाणार नाही. काश्मीरचं बरंचसं हे सगळं टुरिस्ट लोकांवरती चाललं होतं. आता काय खातील ते? एक तर तिथं ऑलरेडी गरिबी एवढी आहे, काय करणार आहे तिथले लोक आता? कोणी जाऊच शकत नाही ना, कोण जाणार आहे? मी म्हणते कोणा स्वप्नात सुद्धा कोणी विचार करणार नाही आता श्रीनगरला फिरायला जायचं, कोणीच जाणार नाही आता.
नाही ना, सगळे घाबरणारच ना. आज थोडी होऊ नाही होणारी गोष्ट होऊन गेली ते.
हा,
आता इथून पुढं सरकार पण आपलं थोडंसं अलर्ट राहील, सगळ्या काही गोष्टी होतील, पण तरी पण नाही ना.
काय नाही, सरकारच्या चुका आहेत सगळ्या. इडी काय तू एवढं लोकांच्या आज म्हणजे समोर समोर गोळ्या अशा झाडल्या लहान लेकरांच्या, बायकोच्या देखता जर एखाद्या नवऱ्याला मारतायत म्हणलं हे खूपच अतिच झालं ना ग हे.
आपण इथून माग फक्त टीव्ही मध्ये सिरियल मध्ये या गोष्टी पाहत गेलो की फक्त ते कुठेतरी त्यांनी ते हे तयार करून ते फक्त प्रेझेंट केलेलं आहे.
हा, मिनी स्वित्झर्लंड नावाची जागा आहे, मी पण तिथं गेलेले, आम्ही फिरलेलो आहे दिवसभर.
हम्म.
इतकी सुंदर जागा आहे ती, जन्नत बघायला, तो स्वर्ग बघायला लोक इथून गेले बिचारे. त्यांना काय माहिती होतं, लहान लहान मुलं वगैरे घेऊन, त्यांना माहिती होतं का असं होईल म्हणून. बिचारे कुणी पाणीपुरी खाते, कुणी फोटो काढतंय, कुणी काय. फायरिंग सुरू झाली अचानक, शूटिंग सुरू झाली, लोक विचारतायत काय झालं, तर काय सांगतायत दुसरे की नाही तर इथं कधी कधी वाघ येतो म्हणून मग ते अशी फायरिंग करावं लागते, म्हणजे टायगर येतात म्हणून फायरिंग करावं लागते.
आणि असं पण सांगत होते न्यूज मध्ये का म्हणजे मुलगा काहीतरी हट्ट केला खाण्यासाठी आणि वडिलांना आणायला लावलं म्हणले आणि इकडं आम्ही थांबलो होतो, तिकडंच गुळीचा आवाज आला.
पाणी हा आणाय.
तर म्हणजे त्या मुलाला काय माहिती होती का मी सांगन आणि लगेच माझ्या पप्पाला तिकडे गेल्याच्या नंतर असं होईन म्हणून. बघा, घडीचा भरोसा नाही माणसाचा.
आणि बिचाऱ्या बायका हे मागतायत, मदत मागतायत, पण तिथं मदतीला सुद्धा कोणी नाही. म्हणजे हिंदू होणं काही गुन्हा आहे का? असंच झालं त्यांच्यासाठी बिचाऱ्यांसाठी, जे गेले त्यांना असंच झालं की हिंदू म्हणून गुन्हा झाला असा काहीतरी.
मग त्यांना असं वाटतं आपण जर मुस्लिम असतो तर आज आपला जीव वाचला असता, पण काय आता शेवटी.
पण त्यांनी केलं ना, टिकल्या काढून फेकल्या त्यांनी, जोरजोरात अल्लाह अकबर म्हणायला लागल्या, आजान पण त्यांना म्हणायला लावली, जोरजोरात म्हणायला लावली त्या लेडीजला सगळ्या जेवढ्या पण होत्या.
आजान पण म्हणले त्या त्यांची.
सांगतायत पहा तुम्ही बघा, त्या जोरजोरात टिकल्या गळ्यातली काढून त्या आजान म्हणल्या तरी सुद्धा त्यांच्या नवऱ्यांना नंतर सुद्धा समोर गोळ्या मारल्या डायरेक्टली. अशा लोकांना नरकात सुद्धा जागा नाही मिळावं.
नाही बाई, काय म्हणलं असन त्या लेडीजचा आत्मा, तर काय त्यांचा जीव मानला असन, बापरे. एखाद्याला तर जाग्यावर राजाचा आत्मा जाईन, एखाद्या जाग्यावर मरण, इतकं बेकार कंडिशन म्हणजे चाललेली आहे अक्षरशः. म्हणजे कर्मणाच झाले असं वेगळंच. जरी आपलं रक्तातलं नातं नसलं तरी पण एक प्रकारचं हे म्हणजे खूप मोठा हे गुन्हा आणि खूप मोठं हे वेगळंच चाललंय.
आणि त्यातले त्यात इंडियन आर्मीचे कपडे घालून गेले ते नराधम. इंडियन आर्मीला सुद्धा त्या लेडीज ज्यावेळेस वाचवायला आल्या तर त्यांना बी घाबरत होत्या ते बिचाऱ्या. म्हणजे कुठेतरी त्यांच्या मनामध्ये किती दहशत बसली ती एक वेगळ्याच प्रकारची. तर जे कृत्य झालं ते व्हायला नको होतं, खूपच भयानक झालेलं आहे हे. त्यांच्या बिचाऱ्यांच्या सगळ्यांच्या आत्म्याला शांती मिळावं हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
हम्म.
त्यांच्या घरच्यांवर काय बितत असेल ते तर आपण पाहतोय न्यूज मध्ये किती
कसे बिचारे पोट भरवतीन, कसं काय करते, सोपं नाही आहे.
घराच्या घरच उजळले हो.
बिना हे करता आयुष्य काढायचं. तर चला असो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूयात, भेटूयात परत.
आता व्हिडिओ थोडेसे छोटे होतील ताईंनो, कारण लग्नाची थोडी गडबड आहे परत सगळंच, तर थोडे दिवस ऍडजस्ट करा, बाकी प्रयत्न तर करूच आम्ही.
तरी हा प्रयत्न करूच आम्ही. तर चला असो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, भेटूयात परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद सगळ्यांना, बाय.